पोचा घेऊन आल्यात मारायला आम्हाला. ना आम्ही आणलेले चिंबोऱ्या.
काय बोलशील? योगेश बोलशील का? बोल.
नाही बोल, नाही नाही.
पण तो रडत नाही, माझ्याजवळ शांत बसलाय.
ते जेवून घे जा.
हाय गाईज, Renuka Gaikwad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही निघालेलो आहे वसतला जायला. तर आम्ही चाललेलो आहे, जुडवा बाबू झालेले आहेत त्यांना बघायला, नंदेच्या मुलीला. तर आम्ही आता निघालेलो आहे ना, बसस्टॉपवर आम्ही गाडी ठेवणार आहे. इथे रस्त्याला शेताची कामं चालू होती. मस्त वाटतं शेताची कामं बघायला. आणि आता आम्ही देसाई नाक्याला थांबलो होतो बसची वाट बघत. बस येत नव्हती म्हणून तोपर्यंत घेतला मी इथे व्हिडिओ काढून. बैल एकदम खूप छान दिसत होते. आम्ही आता पोचलेलो आहे जांभूळ फाट्यावर आणि ते भाऊ आलेले आहेत आम्हाला घ्यायला. तर आता आम्ही पोचतोय आता वसत गावामध्ये. ह्यांनी घेतलेली गाडी चालवायला आणि श्रेयाची स्माईल बघा. आता आम्ही पोचतोय ताईंच्या घरी. हे ताईंचा घर आहे. श्रेयश घ्या धावत. आणि इथे कुत्र्याची पिल्ली बघा किती छान आहेत, क्यूट आहेत दोन्ही पण. अगं स्वागत करतात ते आपलं. ही माझी नणंदबाई ते पोचा घेऊन आल्यात मारायला आम्हाला. आम्ही आणलेले चिंबोऱ्या.
शपथीत जावई यांना बोलतात जावई.
हम का
ए काल्या.
हे आमचे दोन बाबू.
हिने तिचा व्हिडिओ घेऊनच आले.
अरे जावई तुला खरं वाटतंय.
ए मामी बोलली खाल्ले.
ए, जावई चांगले, जात करायला लागली, काय बोलावं?
काय खाल्लंय? वडापाव खाल्ले मी. दोन दोन खाल्ले बोलता, दोन दोन खाल्लेच नाही मी.
दोन दोन खाल्ले वडेपाव.
दोन कुठे खाल्ले, एकच खाल्लाय.
समोसा.
हे चपटी समोसा तिला दिला.
मी नाही खाल्ला.
यांना नेता मी आता वडापाव खायला आता.
तुम्हाला एक पण द्याल.
ए काल्या.
बोला बोला, काय बोलायचं तर.
काल्या.
ए काल्या बोलतो का?
ए काल्या ना कोण आहे? ए काय आहे?
तुमची पोरांची तोंडा बघ बघ कशी आदिरा बघ
काली.
काली
कशी आमची.
हा झालं माझं, मी कालीच आहे. कोण आहे? आई कोण? आई आणि तू सेम आहे ना?
काला बोलायचं.
आई ना तू सेम आहे का नाही? मग सांग आता.
काला नाही आपण इज्जत घालू नको.
गोरी आहेत.
वर ये.
हा, बोलते ना.
आता काय फायदा बोलून गोरी आहेत?
तुम्ही किरकल करा का आली आहेत?
हे, एवढी गोरी आहेत.
ए घरी जा, पहिली चैन घेऊन ये दोघांना पण.
नाही, चल.
ती बोलली मामांची चैन घातली सोन्याची. चैन पाहिजे.
बघतात एक मी.
नाही देणार. दे पैसे, पैसे दे मी आता.
हा, अशीच बघतात.
पैसे दे मी आता.
नाही खरंच.
तुम्ही घ्याल नको, तुम्ही
पैसे दे मला.
जुडवा ती जुडवा,
घ्याल नको.
नाही.
जुडवा ती जुडवा.
मामा आहे ना. ए,
दे पैसे तू.
इधर आओ, इधर कैसा है वो तिकडे बघताय.
पैसे दे. पैसे दे.
दाखवायला आणलेली श्रीखंड.
माझी चप्पल. ए.
इथे शिवाय येतील.
नको पाणी नको, थंड पाणी देऊ ना.
नको मला पाणी.
थंडाच आहे मग त्यातला घे ना.
अरे तिला पाणी दे ना.
खावं ते पिसले ना.
श्रेयस झालेला आहे कार्टून. श्रेया बसलेली आहे इथे, लावले TV.
आणि
आणि बघा
दिशा.
ताईंनी घेतलेलं आहे पाहुण्यांच्या अगोदर जेवायला. इथे करायला घेतलेले चिंबोऱ्या, इथे चिकन घेतलंय आणि इथे घेतलंय चिकन फ्राय. काय चिंबोऱ्या होतं चमचमीत चिकन फ्राय करायला घेतलेलं आहे. चिकनचा रस्सा आहे, रस्सा झालेला आहे इथे.
निघली.
इथे कोलंबी आणि बटाटा केलेला आहे. आज भरपूर जेवणच आहे सगळं किचन वट्ट्यावर. या सर्वजण जेवायला.
हॅलो
बाबू,
हॅलो.
ए बाबू, या पागलचा भाऊ आहे हा.
ए आदिरा.
ए
तुला कोणता आवडतो आधी ना, खरं सांग.
ते बारीक.
ह्यो आवडतो? कोण आहे तो? नाव काय ठेवलंय? नाव काय ठेवलंय?
चंगू आणि मंगू.
नाव काय ठेवलंय त्याचा?
काला.
आदिरा
लाबुबू होता.
मग कोण?
चिंटू. चिंटू ठेवले ना.
चल खोटे.
वा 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 वा.
ए बहीण आल्यावर रडतो रे, रडतो बघा काहीच. ती आली म्हणून रडतो हा.
आदिरा पटत नाही तू त्याला.
इथे मच्छर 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 मच्छर.
हा चल चल आपल्या घरी चल चल.
मुतला बघ. मुतला.
तिला पण द्यायची, पण त्याच्या बरोबर.
Do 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 do.
खाते.
जुजा. जुजा.
खाते का नाही?
जुजा. जुजा.
मध्ये.
अरे अरे अरे, कपडे काय चुकतो?
दे दीदीकडे दे त्याला आणि जेवायला.
छेडे, पण तो रडत नाही, माझ्या जवळ शांत बसलाय.
ए चल जेवायला सांग.
ते जेवून घे जा.
त्यांना तर मी त्याला एक पप्पी घ्यायला सांगते माझ्या.
जा जेवून घे.
घे पप्पी घे.
चावा घे दीदीच्या, दीदीची चावा घे, चावा घे दीदीच्या.
घे.
जा जेवून घे जा. जा रे, जेव जा.
मला घेऊ का?
आल्यावर नका घेऊ आता, त्यांच्या आंघोळीला घालायचे.
आम्ही आता घरी निघालेलो आहे.
तिला घेतो आता मी. ते आरतीला घेऊन चाललोय आम्ही आता आता
मम्मीला घे, मम्मीला.
मम्मीला उचलून घेऊ.
मम्मीला घेतोय.
मम्मीला घेऊ बोलतो.
ब्लॉग मध्ये मम्मी बोल काय ते. ब्लॉक नाही ग, ब्लॉग मध्ये
तू बोल ना आधीला काहीतरी.
हाय बाई.
ब्लॉग ते सरांचे ब्लॉग.
हाय गाईज, माझ्याकडे 500 नोट किती आहेत?
झाला.
ती ब्लॉग पण असतात ते लादीच.
10 लाख. किती आहेत बोल ना मग. 10 लाख.
पडली एक नोट, आता मी येऊन जातो.
घे पण या.
कॅच कर.
ए लागल पनू. आदिरा हे बघ इकडे.
येणार ना मग. कशी साडी नाही तुझी? अरे, कोणी मारलं?
तर टाइम लागेल त्याला.
मी एक पोऱ्याला देते का? एक पोऱ्याला हाण ग इकडं. नको नो, नको बोललो, नको बोललो तिला मी.
नागिन.
मस्त वाटतं घर. क्लायमेट बघा किती छान आहे इकडचं.
काय? नको नको नको. हे बघ आम्ही थोडा इथे.
श्रेयशने घेतलंय जोडाला.
मी पण धरते.
ओय.
ए, पिलू घे ना, पिलू पिशवी आता.
अहो भात जोडायला घेतले थांबा ना.
हा, झाला.
जोडला जोडला.
तुमच्या बापासनी धरला होता का असा?
यावर पूर्ण नील गेला तर शिपा. मरे दोन्ही जरा कोणी येणार आहे?
कुठे निघले काय? चला.
यानं चहा पण नाही दिला.
ओरिओ.
हाय गाईज, आता आम्ही घरी चाललेलो आहे आणि आदिरा मला कर ग बाय बाय. चला चला, आता आपल्याला गाडी येते सोडायला. Bye bye.
मी ताजा भात खाल्ला.
आम्ही निघालेलो आहे घरी आणि घरी जायला भाऊ आलेले आहेत आम्हाला सोडायला.
तुम्हाला सोडायला आलेले, चाललेले आहेत घरी.
आणि आता इथे आम्ही बदलापूर रोडला थांबलेलो आहे. तिथून आम्हाला आता बस भेटेल.
चालेल.
तर आम्ही बदलापूर बसची वाट बघतोय ते. आम्हाला बदलापूर बस नाही भेटली, आम्हाला रिक्षा भेटली आणि तिथून रिक्षा डायरेक्ट देसाई नाक्यावर भेटलेली. आणि आता मी रिक्षाला बसलो आहे, मुलांना मांडीवर घेऊन बसलेलो आहे. आणि आता आम्ही घरी पोचतो आहे थोड्याच वेळात. फायनली आम्ही आता घरी आलेलो आहे.
चल चल चल. नाही नाही बोल नाही.
आम्ही घरी आलेलो आहेत आणि
चौकी.
आताच घरी आलेलो आहे. 7:30 वाजलेले आहेत. आता आपलं
इथे हे अजून.
जेवण करायचं आहे आणि पोरांची मस्ती
डुकरा काय हात घालायची गरज होती का त्याची?
मदत.
चालूच आहे. आल्या आल्या.
मथुर.
मथुर कुठे?
मथुर.
मथुर जिंकला का? आज शर्ती होता ना, मग जिंकला मथुर? कोण जिंकला?
बापू.
बर, मथुर जिंकला.
मथुर.
मथुर तू जेवला? दत्ता कुठे आहे?
नता.
ऑफिसला गेला?
अपी.
ऑफिस सपना.
ए, काय बनतोय?
मथुर, चलो चल चल चल.
कोण आहे मथुर?
मथुर
मथुर, चल ये.
ए, मथुर कोण आहे?
चल ये ये.
जा ना मथुर वाले.
चल दे.
भाऊ, मथुर कोण आहे?
यो.
यो कोण आहे?
यो.
हा?
यो. मथुर.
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 मग फास दे, मला फाशी दे, मला फाशी दे, मला फाशी दे.
गलत गुंतली.
थांब ना, तो देईल. थांब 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 ना,
नेकलेस.
मथुर.
थांब, मला फास लाव. मला फाशी लाव, फाशी दे.
फाशी लाव, फाशी लाव. त्या साईडने पकड, त्या साईडने पकड.
मला फाशी दे.
हा, पकड पकड पकड.
पकड.
हा, अटकला.
साला मला फाशी दिली तुम्ही.
हा बोल, हा.
अरे ए.
बोल शिवी.
मोर मोरक्या मोरक्या बोल.
मुख्य.
सपना नाव दे.
पप्पा.
मंगेश.
मम्मी.
मुन्नाला आवडते, मुन्नाला.
योगेश.
योगेश बोलशील का?
नाही.
बोल योगेश बोल, मारीन बघ.
योगेश बोल, योगेश बोल, योगेश.
लय मारीन, लय मारीन.
योगेश.
हा, लय मारीन.
ताली दे, ताली दे.
बाबू, योगेश बोल.
योगेश बोलशील का?
बोलीन.
थांब थांब बोलशील योगेश?
बाबू, योगेश बोल.
बोल नाही, बोल नाही, बोल नाही.
हा बोल, हा. हा.
थांब, योगेश बोल नाही, बोल नाही.
नाही.
हा नाही.
हा बोल, हा.
काय बोलशील?
हा बोल, हा.
योगेश बोलशील का?
हा.
नाही बोल.
हा बोल.
हा
हा बोल.
बोलशील? योगेश बोलशील का?
हा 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 बोल.
नको.
बोल बोल.
नाही नाही बोल, नाही.
नाही बोल, नाही बोल, नाही बोल.
नाही. नाही बोल, नाही नाही. हो बोल, हो.
घरचा तो बूट बीट ठेवता ना.
हो बोल.
यांची अशीच मस्ती चालू आहे.
हो बोल. हो.
मारी आलेली आहे.
योगेश.
अरे या.
Arya, happy birthday.
अहो, तुम्हाला हॅपी बर्थडे करायला आला.
Happy birthday. तेरा बास का बर्थडे. किसका बर्थडे? किसका बर्थडे? बोल योग्य बोलशील का? नाही ना? योग्य बोलशील का? आर्या बोल. मुन्ना, मुन्ना लाव दे. बोल चुन्ना. बोल मोरकिया. सपना कुठे?
ते बोलायला शिकवतात आणि तो पोरगा लहान आहे, तो काय पण बोलत राहतो आणि काय पण शिकवतात त्याला बोलायला.
बजरंग बली. जय बजरंग बली. बोल जय भीम. बोल आता. आता हात जोड. बोल जय भीम.
तर बघा जय भीम बोलतोय.
सॉरी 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 बोल.
जय भीम. सॉरी.
जय भीम.
सॉरी.
हा, जय बुद्ध. जय भीम. दीदी आहे तुम्हाला. जय भीम बोल. जय बुद्ध. जय भारत. जय भारत.
हा.
आता तू बूट ठेवला होता ना.
जय भारत.
हे बघ, आम्ही काय बघ. चांद मातेला रे चांद मा.
चला आता आम्ही चला आता जेवण बनवूया आणि जेवणाची तयारी करायला लागेल. आता अंडी आणलेली आहेत. बघ, आता यांना विचारायला लागेल काय बनवू, अंड्यांचा रस्सा का अंडा फ्राय. सकाळी मच्छी घेतलेली आहे, कुपा मच्छी. गाईज बघा, सगळा पसारा पडला खाली डायरेक्ट. फ्रीज उघडल्या उघडल्या. सकाळी घेतलेले होते कुप्पा मच्छी. तेल मीठ मसाला लावून ठेवलेला आहे, आता फक्त फ्राय करायचे आहेत. आणि आता बघू काय बोलतात, भाकरी टाकू भात घालूया ना, अंडा एक एक फ्राय करून द्यायला लागेल. नाही म्हणून बघा तो पण खेचायला लागला, <laughs> पडलाच रे दादा.
अजून.
अजून करू द्यावं त्याला. आहो खेचू द्या, खेचू द्या.
खाल्लंच नाही, खाल्लंच नाही, काल आणलेले.
शेत कुठं होते?
माझ्या बॅगेत.
बाबू बाबू खेच.
मस्त. मग कालचे पॉपकॉर्न बघा तसेच राहिलेले आहेत.
घे आता बस इथं बस इथं, त्याला त्याला दे, त्याला त्याला दे.
खायला कडक झाले ना, ना नरम झाले ना. दे इकडं. आपण मीठ मसाला लावून ठेवलेला आहे, परत एकदा मिक्स करूया. एक पोट्या करून आपण आता तेलामध्ये टाकूया. तेल आहे ते आणि याच्यात बटाटे फ्राय केलेले म्हणून तो तेल तसं झालेलं आहे. पण आता तो तेल वाया नको जायला म्हणून आम्ही त्याच्यातच मी मच्छी फ्राय करते. थोडंसं कढीपत्ता टाकलेला आहे. ते मच्छी सगळे मिक्स करून
नाही नाही नाही, आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही.
तेलात सोडते मी. कुप्पा मच्छी.
सर्व मच्छी टाकून घेतलेली. काल पॉपकॉर्न आणलेले, पण ते आठवणच नाही राहिले, त्यामुळे सगळे नरम झाले. तर आता तव्यावर पूर्ण मी फ्राय करून घेते. थोडेसे कडक होतील ना.
नाही ते तसंच लागतं.
हा, खेच दादाचा पाय खेच.
तोड एक दादा, तोड तोड. ये खेच खेच खेच. पॉपकॉर्न.
हाय गाईज, तर आता आम्ही जेवण झालेलं आहे आणि जेवायला बसलेलो आहे. तर बघा जेवणामध्ये काय आहे. अंडा फ्राय केला आहे, मच्छी फ्राय आहे, कुपा मच्छी, चिकनचा रस्सा आहे आणि भाकरी आहेत. ना श्रेयशने ते चिकन खायला घेतलं आहे ना श्रेयाने मच्छी खायला घेतलेले आहे.
एकदम बेकार लागतो.
तर मी आता जेवायला बसलेलो आहे. ब्लॉग जर आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशीच भेटूया नवीन व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय.